नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक सुरेश देवरे आज स्वातंत्र्य दिनाच्या स्वातंत्र्य दिनाच्या या पूर्वसंध्येला Be Success या चॅनलद्वारे आपल्यासाठी घेऊन येत आहे विषय राज्यशास्त्र स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन. विषय राज्यशास्त्र स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन. आज आपण प्रामुख्याने M P S C मध्ये किंवा तर जे काही अनेक स्पर्धात्मक परीक्षा असतात, या स्पर्धात्मक परीक्षेमध्ये प्रामुख्याने जे काही अनेक विषय आहेत त्या विषयामध्ये आणि विशेषतः सामाजिक शास्त्रामध्ये ज्या विषयावर भर दिला जातो, किंबहुना जास्तीत जास्त विद्यार्थी ज्या विषयांना महत्त्व देतात त्यापैकी सामाजिक शास्त्रामधील एक विषय आहे तो म्हणजे राज्यशास्त्र. अशा या आज या ठिकाणी आपण याची चर्चा प्रामुख्याने करणार आहोत. असं लक्षात आलेलं आहे गेल्या काही परीक्षांचा विद्यार्थ्यांचा जो काही कल आहे तो जर पाहिला तर असं दिसून येतं की विद्यार्थी हा सामाजिक शास्त्रामधील इतिहास आणि राज्यशास्त्र किंवा राज्यशास्त्राबरोबर इतिहास अशा विषयांना नेहमी प्राधान्य देत आलेला आहे. कला शाखेतील हे अत्यंत महत्त्वाचे घटक आहेत, राज्यशास्त्र हा त्यातला एकच. मग आज आपण या ठिकाणी सामान्य अध्ययन पेपर दोन जो की राज्यशास्त्र याची चर्चा या ठिकाणी करणार आहोत. खरं तर या पेपरला भारतीय संविधान व भारतीय राजकारण आणि तेही महाराष्ट्राच्या विशेष संदर्भासह आणि कायदा असं म्हटलेलं आहे. गुण दीडशे असतात आणि वेळ आहे दोन तास. या दोन तासामध्ये आपल्याला या विषयाला न्याय द्यायचा आहे. अनेक चांगली पुस्तकं या ठिकाणी उपलब्ध आहेत, पण एक समस्या अशी निर्माण होते किंवा या माध्यमापर्यंत जोडला जात नाही आणि या काही समस्या कमी व्हाव्यात या अनुषंगाने मी हा छोटासा प्रयत्न या ठिकाणी करत आहे. मग या माध्यमातून माझी अशी विनंती आहे की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी यासोबत जोडलं जावं. आज आपण आधुनिकीकरणाच्या युगामध्ये आहोत आणि अशा प्रसंगी या सर्व माध्यमांशी, सोशल मीडियाशी आपण कनेक्ट राहून याचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा यासाठीच आजचा हा उपक्रम मी घेऊन येत आहे. तर आपण सर्वप्रथम या ठिकाणी या विषयाच्या अनुषंगाने जे काही घटक अभ्यासले जातात या घटकांची चर्चा सुरुवातीला पाहू. म्हणजे M P S सीचा जो काही या विषयाचा सिलेबस आहे तोच थोडक्यात आपण या ठिकाणी सुरुवातीला पाहूया. आपली ओळख त्या अभ्यासक्रमापासून झाली की मग अनेक गोष्टी आपल्याला सोप्या जातील. काय केलं म्हणजे गरजेचं आहे किंवा काय नको आहे हे आपलं थोडंसं लक्षात येईल. पहिला घटक आहे भारताचे संविधान आणि पेपरचं नावही सुरुवातीला आहे भारताचं संविधान. संविधान म्हणजे घटना आणि या पहिल्या प्रकरणावरती केंद्रीभूत सर्व काही घटक जे आहेत येथे केंद्रीभूत झाले आहेत आणि म्हणून केवळ M P S सीच नाही तर इतर अनेक स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा संविधान किंवा भारतीय संविधान हा घटक फार महत्त्वाचा मानला जातो. मग या खालोखाल दुसऱ्या घटकामध्ये जी चर्चा येणार आहे ती आहे राजकीय यंत्रणा. शासनाची जी काही रचना आहे, अधिकार आहे, कार्य आहे यांची चर्चा आपण या दुसऱ्या भागामध्ये करणार आहोत.
त्यानंतरचा जो मुख्य भाग आहे तो म्हणजे राज्य सरकार व प्रशासन. आणि हे जे काही आपल्याला अभ्यासायचं आहे हे विशेषतः महाराष्ट्राच्या विशेष संदर्भामध्ये अभ्यासायचं आहे. पुढचा जो घटक असणार आहे तो जिल्हा प्रशासन. महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत असलेल्या जिल्हा प्रशासनाचा एकूण अभ्यास आपल्याला या प्रकरणामध्ये करायचा आहे. त्यानंतर ग्रामीण आणि नागरी शासन काय आहे, आपण पंचायत राज व्यवस्थेचा स्वीकार केला आणि हा स्वीकार केल्यानंतर याची जी काही रचना आहे याची पायाभूत रचना ग्रामीण भागातून कशी विकसित होत गेली या सर्वांचा आपण तपशीलवार अभ्यास या प्रकरणामध्ये पाहणार आहोत. पुढचा जो आपला मुख्य भाग आहे तो आहे शिक्षण पद्धती. त्यानंतर आहे पक्ष आणि दबाव गट. राजकारणाच्या दृष्टीने हा अतिशय किंवा राज्यशास्त्राच्या दृष्टीने हा अतिशय जिव्हाळ्याचा विषय असा मानला जातो, पक्ष आणि दबाव गट. आणि त्यानंतर आहे प्रसार माध्यमे. जी काही आपण सर्व आता प्रसार माध्यमे वापरतो, या प्रसार माध्यमांचा आणि आपल्या व्यवस्थेचा संबंध कसा आहे हा भाग आपण त्या ठिकाणी अभ्यासणार आहोत. त्यानंतर आहे निवडणूक प्रक्रिया. विशेषतः महाराष्ट्र आणि संविधानामध्ये जी काही प्रक्रिया विशद केली आहे त्या अनुषंगाने आपण याची चर्चा करणार आहोत. त्यानंतरचा घटक येतोय तो म्हणजे प्रशासनिक कायदा. प्रशासनासाठी कायद्याचं स्वरूप काय आहे, त्या कायद्याची प्रत्यक्ष कार्यवाही कशी होते या अनुषंगाने आपण चर्चा पाहणार आहोत. त्यानंतर केंद्र व राज्य शासनाचे विशेष अधिकार. ते आपण पाहिले की केंद्र आणि राज्य शासन जे आहे त्यांच्या विशेष अधिकाराची चर्चा सुद्धा आपल्याला या भागामध्ये करायची आहे. त्यानंतर काही सुसंबद्ध कायदे आहेत आणि त्याचबरोबर समाज कल्याण व सामाजिक विधान या अनुषंगाने आपल्याला चर्चा करायची आहे. आणि पुढचा घटक आहे सामाजिक किंवा पुढचा घटक आहे सार्वजनिक सेवा.
या ठिकाणी ज्या काही विविध सेवा सार्वजनिक स्वरूपाच्या आहेत त्याची चर्चा आपण या भागामध्ये करणार आहोत. पुढे आहे सरकारी खर्चावर नियंत्रण कसं ठेवलं जातं, खर्च सरकारी सरकारी खर्चावर नियंत्रण कसं ठेवलं जातं याची चर्चा आपण या भागामध्ये पाहणार आहोत. त्यानंतर आता आपण खरं आपल्या या मुख्य भागाकडे वळणार आहोत. आपण येथे प्राथमिक स्वरूपाची चर्चा करणार आहोत. हा सगळा विषय आपण मुद्द्यामध्ये मांडलेला आहे, पण आता आपण जो काही सिलेबस MPSC चा पाहिलेला आहे या सिलेबसमध्ये कोणता घटक कसा राहील किंवा त्याचं महत्व काय आहे या अनुषंगाने आपण प्रत्येक घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न येथे करणार आहोत. आणि यासाठी अवश्य भेट द्या राज्यशास्त्र स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन भाग दोन. या भागामध्ये प्रत्यक्ष या विषयाची तयारी प्रत्येक घटकानुसार कशी करायची हे वेगवेगळ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. पुढील दुसऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत संविधान निर्मिती प्रक्रिया म्हणजे प्रकरण एक याचा संपूर्ण अभ्यास आपण या भागात पाहणार आहोत. तेव्हा आवडले तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना सांगा. आणि हो, पुढील भाग पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.